C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मध्ये आता महायुती म्हणून तुम्ही लढणार म्हणून असा निर्णय घेतलाय, परंतु काही भाजपच्या नेत्यांकडनं सांगण्यात येत आहे की नवाब मलिक जर युतीची चर युतीची चर्चा करायला पुढे असतील तर नवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही युतीमध्ये घेणार नाही आहोत. काय त्या संदर्भात
नाही, खरं आहे. या संदर्भामध्ये आमचे एक नेते आशिष शेलार यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे, परंतु या ठिकाणी जास्तीत जास्त महायुती म्हणून एकत्र लढण्याचा निर्णय राहील. नवाब मलिक यांच्या बाबतीत निश्चितच काही विषय प्रश्नांकित आहेत आणि त्याच्यामुळे त्या संदर्भातला निर्णय वरिष्ठ पातळीवरील त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं नेतृत्व निर्णय घेईल.
परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये खरं तर राष्ट्र भाजप विरुद्ध shivsena हा सामना जो आहे तो अनेक नगर परिषदांमध्ये पाहायला मिळालेला होता. आता तुम्ही म्हणतात की महायुती होणार आहे, परंतु तुम्हाला विश्वास आहे का याच महा हीच महायुती आगामी सगळ्या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये कायम राहील म्हणून तुम्ही दोघंही एकमेकांच्या विरोधात येऊन ठेपणार नाही?
आमचा महायुती कायम राहावी असा नेहमीच तिघांचाही प्रयत्न आहे, राहील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यापूर्वी अशाच प्रकारच्या स्थानिक स्तरावर लढल्या जायच्या. तीन पक्ष सोडा, एका पक्षात पण नगरपालिकांमध्ये दोन दोन गट, तीन तीन गट एकमेकांच्या विरोधात लढलेले आहेत. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा असते आणि त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेली अनेक वर्ष या ठिकाणी अशाच पद्धतीनं होतात. आता आमच्यातच त्या ठिकाणी समोरासमोर काही ठिकाणी आल्यामुळे तो मोठा चर्चेचा विषय झाला.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.